नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दत्त जयंती असो किंवा गुरुपौर्णिमा असो, दत्तांची सेवा करायची ही प्रत्येकाची अशी मनापासूनची इच्छा असते. तर या दत्त जयंती निमित्त आपण पारायण हे करायचे असते. पारायण हे आपले 7 दिवसाचे असते, पण हे पारायण काही जणांना करणे शक्य असते तर काही जणांना करणे शक्य नसते. काहींना सांसारिक अशा अडचणी असतात. या धकाधकीच्या जीवनात सांसारिक माणूस हा दबून गेलेला असतो, त्यामुळे काही गोष्टी या इच्छा असून देखील त्यांना करता येत नाही. तर आपण ही दत्तांची सेवा, स्वामींची सेवा ही करायची असते आणि ही आपण करण्यासाठी आपण हे पारायण देखील करायचे असते. काहींना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नसते, तर अशा वेळेस आपण एक अशी सेवा आहे ती आपण करू शकतो. काही जण सेवा किंवा पारायण हे मठात, केंद्रात, मंदिरात देखील करतात, कारण आता या दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक मठात, प्रत्येक मंदिरात किंवा प्रत्येक केंद्रात हे पारायण हे सुरूच होतील. तर हा ग्रंथ वाचण्याचे सौभाग्य हे सर्वांना मिळावे अशी इच्छा प्रत्येकाची असते. तर गुरुचरित्राचा हे पारायण करणे आपल्याला मिळावे त्यासाठी आपण प्रयत्न करायचा असतो. गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेलेला आहे आणि हे पारायण करणे दत्तांची इच्छा असेल, स्वामींची इच्छा असेल तर ते आपल्याकडून करून घेतात. गुरुचरित्राचे पारायण करणं हे प्रत्येकाचं भाग्य असतं, आपण फक्त त्याचे निमित्त मात्र असतो. कुठल्याही ग्रंथाचे पारायण करण्याआधी तुम्ही सर्वात आधी दिवा लावावा, संकल्प करावा, तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सांगाव्यात आणि नंतर पारायणाला, पठणाला सुरुवात करावी. जसं मी तुम्हाला सांगितलं की महिलांना, पुरुषांना काही सांसारिक अडचणी असतात, काहींच्या घरात मांसाहार हे होत असते, काही जणांना या गोष्टीचे पालन करणे, नियमांचे पालन करणे होणार की नाही ह्याची भीती असते. काही शंका कुशंका या मनात असतात, करू का नको असे विचार हे मनात येत असतात. पारायण करायचे की नाही ही देखील भीती असते, आपल्याकडून होईल का नाही आणि चूक झाले तर आपल्या हातून चूक झाली तर त्याची शिक्षा देखील आपल्याला भोगावी लागेल अशी देखील भीती काही जणांच्या मनात असते. तर मंडळी, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आणि सप्तशती गुरुचरित्र सार या दोन ग्रंथाचे जरी तुम्ही पारायण केले तरी तुम्हाला गुरुचरित्र करण्याचे फळ तुम्हाला एवढे हमखास नक्की मिळणार आहे. आता तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा किंवा सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पारायण करा. तुम्हाला जे उपलब्ध होईल त्या ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता, याला काही एवढे नियम नाहीत. तेवढाच हा दिव्य आणि तेवढाच असा प्रभावी असा हा ग्रंथ आहे. काही ना करण्यापेक्षा काहीतरी दत्तांची सेवा करावी आणि ते पूर्ण फलदायी आणि लाभदायी असे ठरेल. दत्ता महाराजांची कृपा आपल्यावर राहील. तसेच आता बघा, जसं मी सांगितलं की दत्तांची सेवा, स्वामींची सेवा हे आपल्याकडून करून घेतात, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. या दत्त जयंतीनिमित्त तुम्ही हे या दोन ग्रंथांपैकी कुठल्याही एका ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता. हे अतिशय सोपे असे पारायण आहे. याचे नियम आहेत ते आपण एक दिवसासाठी देखील पाळू शकतो. तर तुम्ही या दोन्हीपैकी कुठल्याही ग्रंथाचे पारायण करू शकता. श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ, आता हा ग्रंथ जर तुम्ही वाचायला गेला तर तुम्हाला रोज जर म्हणजे संपूर्ण जर हा ग्रंथ तुम्ही वाचायला गेला तर तुम्हाला 2.5 ते 2 तास लागणार आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण केल्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे आणि ते 2 तासात जर का तुम्ही केले तरी तुम्हाला तेवढेच फळ भेटणार आहे. आणि संक्षिप्त गुरुचरित्र जर तुम्ही ग्रंथचे पारायण केले तर तरीसुद्धा तुम्हाला या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी तुम्हाला 1 ते 1.5 तास लागणार आहे. तर तुम्ही या दोन्ही ग्रंथाचे पठण करायला सुरुवात करावी, कारण त्याच्यामुळे देखील तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण केल्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तर हे कधी वाचावे, तर तुम्ही हे या दोन्हीपैकी कुठल्याही एका ग्रंथाचे वाचन पठण हे 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत करू शकता. तुम्ही या 7 दिवसात जमेल तेवढी दत्तांची सेवा करा, या ग्रंथाचे पारायण करा. आधी पण तुम्ही याची सुरुवात करू शकता, कारण महिलांना मासिक धर्म हा सुरू होत असतो आणि मासिक धर्म कधी होणार हे महिलांना तारीख दिनांक ही माहीत असते. त्यानुसार तुम्ही महिलांनी 28 नंतर किंवा 28 आधी देखील पारायणाची सुरुवात करू शकता. एका दिवसातही या ग्रंथाचे पठण तुम्ही करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ हा तो एका दिवसात तुम्हाला सहज पठण करता येईल. आता सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ तुम्हाला कुठल्या धार्मिक दुकानात किंवा कुठल्याही बुक स्टॉलमध्ये उपलब्ध होईल. हे दोन्ही ग्रंथ तुम्हाला अगदी स्वस्त असे किमतीमध्ये तुम्हाला भेटतील. तुम्ही नक्की या दिवसात गुरुचरित्राचे पारायण करावे, कारण या दिवसामध्ये दत्त महाराजांचे सात्विक लहरी या असतात, त्याच्यामुळे त्यांची कृपा आशीर्वाद आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला नक्की मिळेल. बघा, संक्षिप्त गुरुचरित्र असो किंवा सप्तशती गुरुचरित्र असो, बरेच लोक म्हणतात की याचे नियम काही नाहीत, पण कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. पण तुम्हाला सांगते, गुरुचरित्रामध्ये दत्ताची सेवा, दत्त स्वामींची सेवा तुम्ही करायची असते आणि या 7 दिवसामध्ये तुम्ही कांदा लसूण नक्कीच वर्ज्य करा. 7 दिवस तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करू शकता. तसेच तुम्ही जर का एका दिवसाचे पारायण करणार असाल तर तुम्ही पूर्ण दिवस कांदा लसूण वर्ज्य करा. पूजा मांडणी करायची गरज नाही. शक्यतो पिवळे वस्त्र धारण करा. ब्रह्मचर्याचे पालन करा. जेवढे दिवस तुम्ही पारायण करणार असाल तेवढे दिवस तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करा. कांदा लसूण वर्ज्य करा. हा ग्रंथ गुरुचरित्र एवढाच पवित्र असा आहे, म्हणून हे नियम तुम्ही पाळावेत. परान्न खाऊ नये. पारायण करायचे असेल तर नियमाचे पालन तुम्ही करावे, व्यवस्थित करा. मंत्र स्तोत्राचे पठण करा. स्वामीचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही तर नक्कीच करा. संक्षिप्त गुरुचरित्र आणि सप्तशती गुरुचरित्र हे दोन्ही ग्रंथांचे नियम हे सारखेच आहे. सप्तशती गुरुचरित्र साराचे एवढे नियम आहेत, पण दत्तांची सेवा आणि स्वामींची सेवा करायची असेल तर ही संधी तुम्ही अजिबात सोडू नका. त्यांच्या आशीर्वाद आणि कृपा मिळवण्याची ही एक उत्तम संधी आहे. त्यामुळे तुम्ही या दत्त जयंतीनिमित्त तुम्ही नक्कीच पारायण करा. हे पारायण केल्यामुळे तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. तुमच्या मनासारखे जे काही होत नाही ते देखील तुम्ही पूर्ण करू शकता. तुम्ही संकल्प घेऊन हे पारायण करावे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे 1 ते 1.5 तासात होते. हे पारायण तुम्ही केल्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतील. 7च अध्याय याच्यामध्ये आहेत. रोज तुम्ही एक एक जरी अध्याय वाचला तरी हरकत नाही. 1 ते 1.5 तासात हे पारायण पूर्ण होते. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करावा आणि अनुभव घ्यावा. ह्याचा अनुभव खूपच असा सुंदर आहे. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना तुम्ही अडचणी सांगा, संकल्प करा, पारायण करा. बघा, अनुभव हा येतोच येतो. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि नक्कीच पूर्ण होतातच. पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने आणि भक्तीने दत्तांची कृपा, स्वामींची कृपा हे तुम्हाला मिळतील. स्वामी हे आपल्या हाकेला उभे असतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात आपल्याला पाहिजेच आहेत. स्वामींचा आशीर्वाद हा आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजेच आहे. आता संक्षिप्त गुरुचरित्रात 7 अध्याय आहेत. एका बैठकीत तुम्ही हे पारायण करू शकता. तुम्ही पारायण सुरू करण्याआधी स्वामी स्तवनाचे पठण करावे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. नंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. स्वामी स्तवन, गणपती अथर्व शीर्ष अशी तुम्ही सुरुवात करावी आणि नंतर पारायणाला सुरुवात करावी. तुम्ही पारायण तुमच्या सोयीनुसार करू शकता. एका दिवसात पण करू शकता आणि तुम्ही 7 दिवसात पण करू शकता आणि 3 दिवसात पण करू शकता. अशा प्रकारे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण तुम्ही करू शकता.
तसेच सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे देखील तुम्ही पारायण करू शकता. ही अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे, त्यामुळे तुम्ही दत्तांचा आणि स्वामींचा आशीर्वाद ही सेवा करून देखील मिळवू शकता. ही सेवा तुम्ही या 28 नोव्हेंबर 2025 पासून सुरू करावी ते दत्त जयंतीपर्यंत तुम्ही ही सेवा चालू ठेवावी. तुम्हाला काही नाही जमले तर निदान फक्त ओम द्राम दत्तात्रय नमः या मंत्राचा जप करा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तारक मंत्र तुम्ही बोलत राहा, यामुळे देखील दत्तांचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर मंडळी, असा हा व्हिडिओ तुम्हाला पारायण कसे करावे ही माहिती पुरवण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि दत्तांची कृपा, स्वामींची कृपा ही तुम्हाला मिळावी अशी माझी आशा आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच पारायण करावे. आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. माहिती आवडली असल्यास तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.